सर्व मान्यवर महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. अशाच प्रकारचा भरभराटीचा सहभाग मंडळाच्या सर्व उपक्रमांमध्ये आपला असावा अशी विनंती करतो. सर्व मान्यवर महिलांना मी मनपूर्वक या ठिकाणी जय बजरंग प्रतिष्ठान ओतूर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो.
जय. मंडळी, सध्या 9 दिवस नवरात्राचे जे आहेत ते महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी यांच्या शक्तींचा जागर चालू आहे. आणि इथे आपण बघताय की जय बजरंग प्रतिष्ठान ओतूर येथे नवदुर्गेची स्थापना आज झालेली आहे, घटस्थापना झालेली आहे, घट बसलेले आहेत आणि सृजनशक्तीचा उदय करण्याचा आजचा दिवस आहे. आजचा पहिला दिवस आहे शैलपुत्री. शैलपुत्री अर्थातच वृषभावर तिचं आसन आहे. एका हातात कमळ, एका हातात त्रिशूलधारी ती आहे. हे आजचं तिचं रूप आहे. पण इथे आपण बघतोय की अष्टभुजा नारायणी इथे स्थापित आहे आणि ती बसली आहे सिंहासनावर. सिंह हे शक्तीचं प्रतीक आहे. आणि मंडळी, या दिवसांमध्ये शक्ती दाखवण्याची गरज आहे आणि ती शक्ती प्रत्येक महिलेत आहे. या 8 भुजा ज्या आहेत ना, या 8 भुजा प्रत्येकीला आहेत. आता तुम्ही म्हणाल की या हातांमध्ये काय आहे, तर मोबाईल असेल, संगणक असेल, झाऱ्या पळी आहे, एका हातात बाळ आहे, ऑफिसची किल्ली आहे, पतपेढी असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, पायलट असेल. ही महिला 8 हातांनी नव्हे 16 हातांनी सुद्धा आज काम करते. खांद्याला खांदा लावून बरोबरीने सगळ्या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे आणि ती सक्षम, सबल, सजग, सावध आणि सुशिक्षित, सुसंस्कारित असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हाच या नवशक्ती, नवदुर्गांच्या शक्तीचा जागर आपण जो नवरात्र करणार आहोत याचा अर्थच हा आहे. आणि मला एक आवर्जून सांगावं वाटतं की साती हातामध्ये जर तिच्या एका हातात पोथी पण आहे, पण एका हातातलं शस्त्र तिने कधीही खाली ठेवलेलं नाही. आणि आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक देवदेवतेच्या हातात शास्त्राबरोबर शस्त्र असणं, ते आपल्याला चालवता येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे स्वसंरक्षणासाठी. आणि म्हणून मला अशी विनंतीसुद्धा करावी वाटते प्रतिष्ठानला की लाठीकाठी प्रशिक्षण, ज्युडो, कराटे हेही आपण प्रशिक्षण आणि त्याचे काही प्रात्यक्षिक आपल्या मुलींकडून, महिलांकडून करून घ्यायची आहेत. आणि या शक्तीबरोबरच अगदी 2 दिवसापूर्वी आपल्या राज्याने गोमातेला राज्यमाता म्हणून
दर्जा.
हे दिलेलं आहे, तिला अधिकार दिलेला आहे. तर ही गोमाता जी आहे, अर्थात भारतीय वाणाची देशी गाय, या देशी गाईचं संवर्धन, जोपासना आणि जपणूक कशी झाली पाहिजे. आपला कृषीप्रधान सगळा भाग आहे आणि ओतूरसारख्या ठिकाणी ज्या भागाला जीर्णनगर या तालुक्यामध्ये, जीर्णनगर म्हणजेच जुन्नर या भागाला भौगोलिक, पौराणिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, साहित्यिक, वाङ्मयीन अशी अत्यंत श्रेष्ठ आणि ज्येष्ठ परंपरा लाभलेली आहे. तर या भागामध्ये आपले शेतकरी या पशूंचं संवर्धन कसं करतील आणि ना की जर्सी गायींचं संवर्धन करून अगदी थोड्या हव्यासापोटी ते सगळ्याला सामोरं जातील, ही सुद्धा या देवीनी आपल्या कृपा करावी हेही मला वाटतं. तर या दुर्गेनी आपल्यावरती कृपाहस्त धरावा, आपल्या हातून मंडळाची आणि प्रत्येकाची अत्यंत उत्तरोत्तर उत्तम अशी प्रगती व्हावीच. आणि त्याबरोबर आज मला अतिशय कौतुक वाटतं की आम्ही सगळ्या सुना आहोत ओतूरच्या आणि या सुनांना तुम्ही भगिनी मुलींप्रमाणे साऱ्या बंधूंनी, साऱ्या पिताश्रींनी पित्यासारखे पाठीशी उभं राहून हा कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये तुम्ही वेळ, शक्ती, पैसे, श्रम हे सगळं खर्च केलं, त्याबद्दल तुमचे मी अत्यंत आभारी आहे. खरं तर हरखून गेले, हरवून गेले. आणि या सगळ्या जथ्थ्यामध्ये माझ्या भगिनींच्या कोणी डॉक्टर होत्या, कोणी प्राध्यापिका होत्या, कोणी इंजिनियर होत्या, कोणी शिक्षिका आहेत, पण आम्ही आमचं सगळं विसरून गेलो आणि तुमच्या बंधू प्रेमाने भारावलो आहोत. आणि देवीनी असंच सगळ्यांना सदैव सद्बुद्धी, निरक्षीर विवेकबुद्धी आणि स्वकर्तव्य पालनाबरोबर स्वधर्म पालनाची बुद्धी देऊन ती शक्ती आपल्यामध्ये द्यावी, हीच तिच्या चरणी मनोमन प्रार्थना आहे.
आहेत जय बजरंग प्रतिष्ठानच्या माता भगिनी, काय सांगाल मॅडम या कार्यक्रमाबद्दल?
प्रथमतः अंबा माता की जय. जय बजरंग प्रतिष्ठान ओतूर नवरात्रोत्सव मंडळ आज घटस्थापनेचा पहिला दिवस आणि पहिलाच दिवस इतका उत्साहाने पार पडला आहे. अतिशय मनाला आनंद झालेला आहे आणि रोजच असे कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि सौजन्य जे आहे ते सर्व महिलांचं आहे. नारी शक्ती महिला ग्रुप आहे, रणरागिणी ग्रुप आहे, प्रांजलताई भाटे महिला ग्रुप आहे, श्री प्रभू विश्वकर्मा महिला ग्रुप आहे.
निशा ढोबळे महिला ग्रुप आहे, तुळजाभवानी तेलवण समाज यांचा एक ग्रुप आहे, पांढरीचा राजा यांचा एक महिलांचा ग्रुप आहे. या सगळ्या महिलांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. आणि रोजचं जे लकी ड्रॉ जे महिलांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे की त्या ठिकाणी महिलांना रोज 4 दिवस रोज 4 बक्षिसं मिळणार आहे. या ठिकाणी 2 वेळा आरती होते, सकाळी आणि संध्याकाळी. तर ज्यावेळेस संध्याकाळी आरती होते त्यावेळेस सगळ्या महिलांना ज्या मानाच्या आहेत त्यांना प्रथमतः बोलवलं जातं. आज जवळजवळ 200 महिलांच्या हस्ते या ठिकाणी देवीची पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे, महाआरती झालेली आहे. आणि या ठिकाणी या महिलांना जो मान दिला मंडळाने त्याबद्दल मी प्रथमतः मंडळाला खूप खूप धन्यवाद देते. आणि हे झाल्यानंतर आमच्या डॉक्टर रश्मिताई घोलप आहे, ज्या आमच्या मार्गदर्शिका आहेत, त्यांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी महिलांसाठी सक्षमीकरण या विषयावर व्याख्यान दिलेलं आहे आणि सुंदर असं महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर हा जो लकी ड्रॉचा कार्यक्रम आहे या ठिकाणी ज्या महिला आरतीला उपस्थित असतात त्यांची कुपनं घेतली जातात. आरती सुरू होण्यापूर्वी कुपनं जमा केली जातात आणि नंतर या ठिकाणी ज्या सौजन्य आहे त्या महिलांचा सत्कार केला जातो. आणि नंतर छोट्या छोट्या लहान मुलांकडून जे निरागस आहेत त्यांच्याकडून एक त्याच्यातून चिठ्ठी काढली जाते आणि मग चौथा क्रमांक, तिसरा क्रमांक, दुसरा क्रमांक, पहिला क्रमांक असा काढला जातो. तर पहिला जो क्रमांक आहे त्या पहिल्या क्रमांकासाठी एक मानाची पैठणी की जी सुहासिनीचं लेणं आहे, ते सुहासिनीचं लेणं खण नारळ आणि ओटी भरून त्या महिलेचा सत्कार केला जातो. दुसरं म्हणजे जो आवडता असा महिलेचा दागिना आहे ती म्हणजे सोन्याची नथ. 2 नंबरला सोन्याची नथ बक्षीस आहे. 3 नंबरला या ठिकाणी हळदी कुंकाचा चांदीचा करंडा आहे आणि चौथ्या नंबरला चांदीची जोडवी आहे. म्हणजे सुहासिनींचे जे अलंकार आहेत या अलंकारांनी त्या महिलांना सन्मानित केलं जातं. अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. याच्यामागे जे बंधू आहेत आमचे, हे जे प्रतिष्ठान आहे या प्रतिष्ठानचे संचालक सगळे संस्थापक अनिल शेठ तांबे आहेत, या मंडळाचे अध्यक्ष अनिल डुंबरे आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलं. सर्व महिलांना खूप असा मान सन्मान दिला आणि हा लकी ड्रॉ रोजच होणार आहे. म्हणजे रोजच महिलांसाठी अगदी आनंदाचा, सुखसोहळाचा पर्वणीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि महिलाही खूप खुश असतात की काही ना काही आपल्याला हे बक्षीस मिळालं याचाही त्यांना खूप आनंद असतो. ते म्हणजे आपल्या महिलांचे जे अलंकार असतात तेच दिले जातात, त्यामुळं महिलाही खूप खुश आहेत.
आणि आपणही पत्रकार बंधू या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची रूपरेषा समजावून घेऊन याला प्रसिद्धी देण्याचं तुम्ही आपण काम करतायत. मयूर असतील, राहुलजी असतील, तुम्ही सर्वजण, तुम्हालाही मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देते. आणि सर्व महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या, सर्वांनी कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या केला, त्याबद्दल मी सर्व महिलांचेही या ठिकाणी मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल की ओतूरमधल्या ओतूर आणि ओतूरगाव परिसरातील माता भगिनींना तुम्ही काय आवाहन कराल?
यापूर्वी माता भगिनी कधी बाहेर पडत नव्हत्या, ते सगळं जे करायचे ते सगळी पुरुष मंडळी करायची. परंतु आता खूप असे ग्रुप तयार झालेले आहेत महिलांचे. आता महिलांना खूप वाटतं की आपणही आता फक्त चूल आणि मूल न पाहता जरा समाजामध्ये जावं, सामाजिक कार्य करावं आणि याच्यामधून आपलंही मनोरंजन होईल, आपल्यालाही अनेक मैत्रिणी मिळतील, विचारांची देवाणघेवाण होईल, असं वाटून सर्व महिला या कार्यक्रमांमध्ये आता सहभागी झालेल्या आहे. म्हणजे पूर्वी सहभागी होत नव्हत्या, आता जास्तीत जास्त महिला या ठिकाणी सहभागी होतात.
भोसले काय?
अनिल शेठ, अनिल शेठ या लवकर.
तू जरा फोटो काढ ना असे हे सगळे तर.
सन्माननीय जय बजरंग प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अनिल शेठजी तांबे आपणासही विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यावं. आपल्या उपस्थितीमध्ये
काय रे?
पुणे जिल्हा.
प्रतिष्ठान ओतूर यांच्या वतीनं भव्य दिव्य नवरात्र उत्सव या ठिकाणी पार पडतोय. तर आपण हे मंडळाचे याचे प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आहेत. तर सर, काय काय सांगाल?
जय बजरंग प्रतिष्ठान ओतूर यांच्या वतीने या ठिकाणी भव्य असा नवरात्र महोत्सव जो आहे तो कार्यक्रम या ठिकाणी आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. तसं पाहायला गेलं तर सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसं आज जर आपण या कार्यक्रमाची रूपरेषा पाहिली असेल तर सर्व माता भगिनी या कार्यक्रमासाठी आवर्जून सर्व उपस्थित होत्या. बहुसंख्य प्रमाणात त्यांची उपस्थिती असल्यामुळं जो आजचा घटस्थापनेचा कार्यक्रम होता तो अतिशय सुंदररित्या या ठिकाणी संपन्न झाला. त्यातल्या त्यात आज आपल्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते सन्माननीय अनिल शेठ डुंबरे यांचाही अभिष्टचिंतन सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने होता, तो देखील आपण या ठिकाणी संपन्न केला. या वर्षी एक आगळा वेगळा उपक्रम असा सुरू करण्यात आला की सुवासिनी ज्या असतील, ज्या माता भगिनी असतील, त्यांच्या दृष्टिकोनातून जो मानाचा समजला जातो तो खणानारळाची ओटी हा प्रथम क्रमांक देऊन या ठिकाणी अनेक ज्या माता भगिनी आहेत त्यातून जी मानाची महिला आहे त्या महिलेला या ठिकाणी खणा नारळाची ओटी देऊन या ठिकाणी गौरविण्यात आलं. त्यानंतर अनेक बक्षीस सौजन्य अनेक माता भगिनींकडून आलेले आहेत, त्यांचा देखील आपण या ठिकाणी लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी मान्यवर सर्व जे आहेत त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करण्यात आला. यासाठी जे बालचमू आहेत त्यांना आपण या ठिकाणी व्यासपीठावरती बोलवलेलं होतं. आवर्जून ही जी महाआरती आहे जी घटस्थापनेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी घेतली होती त्या महाआरतीचा मान सर्व माता भगिनींना मिळावा या दृष्टिकोनातून ज्यांनी मूर्ती सौजन्य दिलेलं होतं त्यांच्या शुभ हस्ते प्रथमतः आपण या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलं आणि त्यानंतर प्रत्येक माता भगिनीसाठी ही आरती त्यांच्या स्व हाताने या ठिकाणी त्यांना करता यावी या दृष्टिकोनातून भरपूर अशा मानकरी ताटांचं आयोजन केलेलं होतं आणि त्यानिमित्ताने प्रत्येक माता भगिनीला महिलेला या ठिकाणी ही जी महाआरती आहे ती करण्याचा मान या ठिकाणी मंडळाच्या वतीने देण्यात आलेला होता आणि सर्व माता भगिनींना निश्चितपणे आजचा जो हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे त्यातून सुख समाधान आणि नवीन प्रकारची ऊर्जा ज्याला आपण स्त्री शक्तीचा जागर म्हणतो ती स्त्री शक्ती निश्चितपणे त्यांच्यात उत्स्फूर्तपणे आलेली आपणास पाहावयास मिळाली. मंडळाच्या वतीने अनेक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी ओतूर परिसरातील सर्व ज्या महिला भगिनी आहेत, माता भगिनी आहेत यांना मी विनंती करतो की आपण अशाच प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो या मंडळासाठी नव्हे नव्हे तर आपल्या वतीने या सामाजिक कार्यासाठी ज्या माध्यमातून स्त्री शक्तीकरण असेल, सबलीकरण असेल, सक्षमीकरण असेल त्यासाठी आपण सर्वांनी द्यावा आणि बहुसंख्येने आपण सर्वांनी या नवरात्र महोत्सवामध्ये आपण उपस्थित व्हावं आणि कार्यक्रमाची शोभा वृद्धिंगत करावी अशी विनंती करतो.
सर, काय सांगाल की प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी विविध कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहे, तर काय सांगाल?
प्रतिष्ठानच्या वतीने नेहमी पर्यावरणपूरक अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं ज्यामध्ये कोणत्याही प्रकारे पर्यावरणाला हानिकारक नसतील अशा गोष्टी त्यामध्ये अंतर्भूत असतात. उदाहरणार्थ गणेशोत्सव असेल त्यावेळेला देखील आपण ज्या जुन्या चालीरीती आहेत, परंपरा आहेत त्यांना आपण पुष्टी देत त्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसंच विधवा महिलांचं हस्ते आरती असेल, महिलांच्या ज्या वेगवेगळ्या कर्तृत्वाच्या गोष्टी आहेत त्यांना प्राधान्य प्रथमतः आपण देण्यात आनंद मानलेला होता आणि या दृष्टिकोनातून आपण आत्तासुद्धा काय केलेलं आहे की महिला ज्या आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आदिशक्ती माया ग्रुप आहे नारायणगावचा, या ठिकाणच्या महिला ज्या ग्रुप आहे त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. नंतर ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी त्यांच्याकडील जे गुण आहेत त्यांना उत्स्फूर्तपणे वाव मिळावा या दृष्टिकोनातून मंडळाच्या वतीने जे विविध उपक्रमांचं आयोजन आहे आपण या ठिकाणी लावलेला फ्लेक्स पाहिलेला असेल की त्यावरती सर्व कार्यक्रमांची जी रूपरेषा आहे तिचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि यासाठी सर्व मान्यवर जे पदाधिकारी आहेत यांनी अहोरात्र असे कष्ट घेतलेले आहेत. मंडळाच्या वतीने मी या सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि सर्व सदस्यांचं मनपूर्वक धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे आपण पत्रकार महोदय या ठिकाणी आलेला आहात, निश्चितपणे आपण या मंडळासाठी या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ दिलेला आहे. आपल्या माध्यमातून या मंडळाची जी कारकीर्द आहे ही अशी निश्चितपणे जुन्नर तालुक्यात नव्हे, पुणे जिल्ह्यात सर्वत्र जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपणास देखील मनपूर्वक या नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा देतो.